बाकीचे मोठे जे स्कूल असतात तिथे फी जास्त असते, पण तसेच त्यांना सुविधा देखील प्रोव्हाइड करतात.
अगदी बरोबर.
तसं मग आपल्या स्कूलकडून काय सुविधा दिल्या जातात विद्यार्थ्यांना?
मोठ्या स्कूलमध्ये सुविधा म्हणजे काय असतं सांगतो तुम्हाला. बेंचेस असतात, माझ्या स्कूलमध्ये आहे, ब्लॅकबोर्ड आहे, टॉयलेट बाथरूम आहे. अजून ते सुविधा म्हणजे काय त्यांचं, तर इतर सुविधा ते एसी वगैरे म्हणतात, तर आमच्याकडे भरपूर सूर्यप्रकाश आहे, छान लाईट आहे, सगळं व्यवस्थित आहे. तर मी जी मुलांकडून फी घेते त्या फीमध्ये मी मुलांना बुक्स पण देते, युनिफॉर्म्स पण देते आणि आमचे वर्षभराचे ॲक्टिव्हिटी सुद्धा होतात. जे इतर स्कूलमध्ये फक्त तुम्हाला ॲडमिशन फी 30,000 असते, 5,000 बुक्सचे वेगळे भरा आणि युनिफॉर्मचे तुम्ही वेगळे भरा, हे तुम्हाला एक्स्ट्रा खर्च आहे. म्हणजे असं मला वाटतं त्या एक्स्ट्रा गोष्टीला आपण पैसे नाही घ्यायचे पालकांना, त्याची गरज नाही. तुम्हाला शिक्षण हे महत्वाचे आहे, त्यामुळे बुक्स सुद्धा माझे स्वतःचेच असतात.
आणि आता कसं झालंय की दिवसानुसार सुद्धा युनिफॉर्म दिलेले असतात मोठ्या मोठ्या स्कूलला.
हो, कंपल्सरी असतं.
ह्या घालायचा.
तर पीटी ड्रेस एक पण एक पीटीचा ड्रेस असतो ना, तर मला कोणीतरी आमच्या पण पॅरेंट्स एक विचारलं, मॅडम तू पीटी ड्रेस नाही ठेवला मुलांना. म्हणजे पीटी म्हणजे काय सांगा बरं मला जरा. त्यांनाच प्रश्न होते पीटी म्हणजे काय? अहो एक्सरसाइज करतात. म्हटलं आमची मुलं युनिफॉर्मवर पण करतात. आता जे पीटीचे मोठे स्कूल आहे तिथं ती मुलं प्रॉपर ग्राउंडवर जातात, मग त्यांचे कपडे मळतात, त्यांना पीटी ठीक आहे. ही मुलं काय उड्याच मारतात आमची, ही त्यांची रोजच पीटी चालू असते. म्हटलं मग ह्यांना त्याची पीटीची गरज वाटत नाही. आम्ही करतो मंडे ट्युजडे आमचा युनिफॉर्म असतो, वेनसडेला आमचा कलर ड्रेस असतो. कारण की मुलांना वाटतं की मी माझ्या बर्थडेला जो ड्रेस पप्पाने घेतलेला आहे तो मला स्कूलमध्ये टीचरना दाखवायचा आहे. कारण हाऊस असते बघा टीचरना दाखवायचा आहे. म्हणून म्हणते की आमच्या स्कूलमध्ये इथे आमच्या स्कूलमध्ये सुद्धा तेवढ्या सोयी आहेत.